नमस्कार मित्रांनो, चालू असलेल्या जयंत केसरी या मैदानावर टॉपचे बैल हे सर्वच गट पास झालेले आहेत. त्यामध्ये नाशिककरांचा गुरु आणि बावऱ्या हे गट पास झालेले आहेत. तसेच बकासूर आणि बलमा यांनीही गट पास केलेला आहे. सर्जा आणि फाजीलराव यांनीसुद्धा अटीतटीच्या लढतीमध्ये गट पास केलेला आहे. वादळ आणि सरदार यांनीसुद्धा गट पास केलेला आहे. तसेच सप्तहिंद केसरी सुंदर आणि सुंदर हे सुद्धा गट पास झालेले आहेत. परंतु निंबाळकर सरांचा आदत सुंदर आणि वरदान यांची गाडी फॉल ठरलेली आहे. तर बाकीचे जवळजवळ सर्वच टॉपचे बैल हे गट पास झालेले आहेत. तर पाहूया सेमीमध्ये काय होत आहे, आपणास माहीत पडणारच आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.